दिवाळीत आपण धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज हे सगळे दिवस अगदी उत्साहात साजरे करतो. आणि दिवाळीच्या दिवसात पाडवा आणि भाऊबीज हे जरी महत्त्वाचे दिवस मानले गेले असले तरी आपल्या परंपरेप्रमाणे खरी दिवाळीची सांगता तुळशी विवाह म्हणजेच तुळशीचं लग्न लागल्यावर होते. या व्हिडिओत मी तुळशीच्या विवाहाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे आणि या तुळशीच्या विवाहासाठी लागणारं साहित्य त्याची पण यादी मी या व्हिडिओत सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. नमस्कार, मी Prachi. Welcome back to the giving soul. आपल्या चॅनलचे नुकतेच दोन हजार सबस्क्रायबर झाले आहेत, त्यामुळे सगळ्या सबस्क्रायबरला खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही असेच हा चॅनल बघत राहा, याच्यावर तुम्हाला खूप उपयुक्त माहिती मिळेल. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे या चॅनलवर मी विवाहविधी, विवाहासाठी लागणाऱ्या मुहूर्ताच्या ओव्या, घाणा भरणे यांच्या ओव्या, नववधूचं स्वागत गीत असेल, मंगलाष्टक असेल, असं सगळं या चॅनलवर ॲव्हेलेबल आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि तुळशीचं लग्न तुळशीचं लग्न एकदा लागलं की आपलेही लग्नाचे मुहूर्त सगळे नोव्हेंबरपासून स्टार्ट होतात, त्यामुळे तुम्हाला तुळशीचं लग्न हा एक खूप शुभ दिवस आणि शुभ मुहूर्त आपल्या परंपरेत मानला जातो. तर असं म्हणतात की दिवाळीची सांगता ही तुळशी विवाह म्हणजेच तुळशीचं लग्न झाल्यावरच खऱ्या अर्थाने दिवाळीची सांगता होते. आणि आपल्या परंपरेत अशी गोष्ट सांगितली आहे की भगवान विष्णू हे चार महिन्यांपासून योगनिद्रेत असतात आणि ज्या दिवशी ते या योगनिद्रेतून जागे होतात त्या दिवशी तुळशी विवाह संपन्न होतो. तर तिथीप्रमाणे कधी हा विवाह असतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. शिवाय तुळशीचं जे रोप असतं, ज्याला वृंदा असं दुसरं नाव आहे त्याचं, आणि भगवान विष्णूंचं शाळीग्राम रूप, या शाळीग्राम रूप आणि वृंदा या दोघांचा विवाह संपन्न होतो, त्यालाच तुळशीचं लग्न किंवा तुळशी विवाह असं म्हणतात. आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने तुळशी विवाह संपन्न केला जातो. अगदी आपण आपल्या माणसांचे जसं लग्न होतं, डेकोरेशन, आनंद, उत्सव, मंगलाष्टक, अंतरपाट असं सगळं तुळशी विवाहासाठी पण तसंच सगळं उत्साहात आनंदात केलं जातं. त्या तुम्हाला हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला या तुळशी विवाह सोहळ्यात जे साहित्य वापरतात ते सुद्धा मी या व्हिडिओत सांगितलेलं आहे.
तर तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त कधी असतो? तर वैदिक पंचांगानुसार कार्तिक महिन्याची शुक्ल पक्षातील एकादशी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुळशी विवाह आपण लावू शकतो. आणि ही जी एकादशी असण्याचा जो काळ आहे तो दरवर्षी बदलत असतो. कधी कधी तो दोन दिवस असतो, कधी कधी एक दिवसापुरता असतो. तर प्रत्येक वर्षाप्रमाणे हे तिथी जशी बदलेल तसा ही मुहूर्ताची वेळ बदलत असते. तर आत्ता आपण थोडक्यात तुळशी विवाह म्हणजे काय, त्याचा मुहूर्त कधी असतो ते बघितलं. शिवाय आता मी पुढे या तुळशी विवाह संपन्न करण्यासाठी जे जे साहित्य लागतं त्याची पण यादी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी पडेल आणि तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या बाकीच्या लोकांना ज्यांना ही माहिती हवी असेल त्यांना शेअर करा आणि हे चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण यादी बघूया. तुळशी विवाहासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे: तुळस, धोत्र्याचं पान, एरंड्याचं पान, आंब्याची डहाळी, विड्याची पाने, आवळा, चिंच, बोरं, हळकुंड, सुपारी, खोबऱ्याची वाटी, हळद, कुंकू, तांदूळ, ऊस, नारळ, पंचा, आंतरपाट, हार, सुगंधित फुलं, पाट, कृष्णाची छोटी मूर्ती, मंगलाष्टकांचं हवं असेल तर पुस्तक, घालण्यासाठी टोपी आणि प्रसादासाठी किंवा नैवेद्यासाठी कुरमुरे, लाह्या, बत्ताशे आणि शेवबुंदी असे फराळाचे पदार्थ. सो I am sure तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडला असेल. आणि या चॅनलवर बाकीसुद्धा आता तुळशी विवाह एकदा झाला की बाकीचे पण लग्नांचे मुहूर्त तयारी जोरदार सुरू होते, त्यामुळे त्यासुद्धा मुहूर्ताच्या ओव्या, मंगलाष्टक, लग्नाच्या विधींची माहिती तीसुद्धा हे या चॅनलवर अवेलेबल आहे. शिवाय मुंज मंगलाष्टक, मुंज मातृभोजन, सगळ्या त्याची लागणारी गाणीसुद्धा या चॅनलवर अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.